आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी आंदोलन. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीतर्फे विविध मागण्यांसाठी शहरातील जेल रोडवरील क्यू माइन क्लब समोर आंदोलन करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की तीनही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेल्या एकूण पगारात बेसिक पूरक भत्ता दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ करून देण्यात यावी. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार एन एम आरच्या माध्यमातून देऊन त्यांना रोजगारात सुरक्षा द्यावी. याबाबत ऊर्जा मंत्री व प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन या प्रलंबित प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घेऊन तसे परिपत्रक महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सूत्रधारी कंपनीने त्वरित निर्गमित करावे. तिन्ही वीज कंपनीतील मंजूर नियमित रिक्त पदांवर व गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्या. नोकरीत सामावून घेईपर्यंत तिन्ही कंपनीमध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येऊ नये. या भरतीला ऊर्जा मंत्री यांनी संमतीने स्थगिती देऊन खाजगीकरणाच्या संपाच्या वेळी ऊर्जा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी दिनांक चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री शासकीय निवासस्थानी सर्व कायम व कंत्राटी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठकीत जाहीर केलेल्या निर्णयानुसार तिन्ही कंपन्यात भरती प्रक्रिया राबवताना सर्व अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वयोमर्यादित सूट द्यावी. रानडे समितीच्या शिफारशीनुसार यांना विशेष आरक्षण द्यावे. तसेच तिन्ही बीज कंपनीमध्ये भरतीसाठीची वयोमर्यादा ही समान असावी व कंत्राटी कामगारांना या भरतीमध्ये प्राधान्य द्यावे. यासह इतर मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी दीपक ओतारी, रोहित महाजन, प्रशांत माळी, सचिन जाधव, मोहन कानडे, स्वप्नील पवार, महेंद्र सोनवणे, योगेश साळवे, दिलदार माळी, राजेंद्र वानखेडे, सुनील गीते, योगेश गिरासे, हितेश गिरासे, पांडुरंग पाटील, कैलास चित्ते, सुनील जगदाळे, कल्याण रामोळी, दीपक बडगुजर, मयूर माळी, प्रवीण पाटील, जयेश बडगुजर, कमलेश पाटील, राकेश बडगुजर, चंद्रकांत जाधव आदींसह उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज पूर्ण वीज मंडळातील कंत्राटी कामगारांचं राज्यव्यापी आंदोलन चालू झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन मोठ्या संख्येने चालू आहे. ऊर्जा मंत्री किंवा कंपनी प्रशासन, महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण हे कंपनी प्रशासन कंत्राटी कामगारांचे शोषण करत आहे. यांच्याकडनं दरवर्षाला पगार पगारातून पैसे कपात केले जात आहे. हे सगळं शोषण थांबावं यासाठी आज हा कामगार सगळ्या राज्यातून भडकलेला आहे व या माध्यमातून आम्ही शासन व प्रशासनाला विनंती करतो की आमच्या मागण्या मान्य कराव्या. आमच्या मागण्या या रास्त असून अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. मागच्या वेळेस कंत्राटी कामगार हा कायम कामगारांच्या संपामध्ये उतरला होता. त्यावेळेस ऊर्जा मंत्री साहेबांनी सगळ्या संघटनांना किंवा कंत्राटी कामगारांच्या संघटनांना आश्वासित केले होते की आम्ही तुमच्या मागण्या मान्य करू.
तरी आजतागायत ऊर्जामंत्री साहेबांनी या मागण्यांकडे लक्ष दिले नाही, म्हणून आज आम्ही हे राज्यव्यापी आंदोलन चालू केलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.